पप्पाला त्रास. काय का का म्हणजे तुझ्याजवळ येऊन मी चुकी केली? नाही नाही, येतो ना, येतो येतो.
तर इथं ना शिरा बनवला होता, इथं भात बनवलाय. कसं झाला?
काय कळतं, काय कळतं? ढिंगी चिकी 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 ढिंगी चिकी. veera, ए veera, अब ब ब ब ब ब, वीलाचे कपडे किती छान छान आहे. वीला कशी छान छान बघत. ए पप्पा बोल बरं, पप्पा बोल, पप्पा बोल, पप्पा पप्पा पप्पा. तुझ्याकडे धोके आम्हाला दल दल जो जो बाबू दल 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 बोलक दात नाही आले अजून, बोलकेला दात नाही आले, डिडी दात नाही आले. राग आला, राग आला, राग आला. आणि ना veera एकटीच टीव्ही बघू राहिली. का रे veera, TV बघते तू? veera चला इकडे बिग बॉस. काय आता veera बघा बरं का कशी करते, कशी करते पप्पाला त्रास. काय का का म्हणजे तुझ्याजवळ येऊन मी चुकी केली? नाही नाही, येतो ना, येतो येतो. का का
तुला कोण घेत नाही? राग आला.
वरती हात करते, तुला उचलून घेऊ. खेळ ना एकटी, खेळायचं असतं. हा
असे एकटीने खेळायचे, एकटीने एकटीने. घ्या घ्या घ्या.
जा बाबा. काय करू?
घ्या.
घेऊन कुठं जाऊ तुला?
घ्या.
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 काय?
डोळ्याला पाणी आहे का? डोळ्याला पाणी.
आधी रडून दाखव मला. डोळ्याला पाणी आण, डोळ्याला पाणी आलं, डोळ्याला पाणी भामट कुठं डोळ्याला पाणी ले एक टिक टिक टिक. चला बाय बाय. हा
आता परत रडा ना, परत रडा. पा पा काय घेतला नाही, घेतला नाही आमच्या बाई. चाल चाल. अरे माझी शियाला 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 शियाला. अरे बापले, अरे बापले.
हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे 9 वाजले आणि दिवसभर काही व्लॉग वगैरे शूटच नाही केला, तर म्हटलं आता फायनली संध्याकाळी तरी शूट करू. आता मी बनवणार आहे <laughs> पनीर राईस बनवणार आहे, म्हणजे पनीर व्हेज बिर्याणी बनवणार आहे. पनीर व्हेज बिर्याणी नाही, पनीर बिर्याणी बनवणार आहे. तर आहे ना तुमच्याशी पण रेसिपी शेअर करणार. माझी veera दाखवते तुम्हाला. बघत होती veera म्हणून म्हणलं veera दाखवते. कसं बघत होतं का मम्मा? काय बोलत होती? का बोलत होती मम्मा? दम देते मम्माला. मम्माने घेतलं ना तुला?
कशी जमली तू? कशी कशी जमली?
सगळे म्हणते आधी आम्हाला veera दाखवत जातो.
हा.
veera सगळे म्हणते आधी veeraला, आधी veeraला दाखव बाई, ही आधी या veeraलाच दाखव.
हा, कशी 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 अंगावरती
कशी मकडत आहे वीरू बाबू, कशी मकडत माझं.
लय भारी बघती बघ ना. तू बोलत होती ना व्हिडिओ मध्ये, टक लावून बघत होती.
हाय कर, हाय कर, असं कर त्यांना.
हाय कर, हाय कर, हाय हाय करती करती, हाय कर, हाय हाय कर.
हाय. अय्यो करते का हाय हाय म्हणा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, मग मी तुमच्यासाठी रोज रोज व्हिडिओ बनवन.
लाईक करा, शेअर करा.
मन मन बरं असं असं कर, असं कर, असं असं कर ना पिल्लुड्या, हे बघ असं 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 असं.
हा, सांग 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 सांग. मी सांगू, मी सांगू मला म्हणते. सांग तू, सांग तू, सांग सांग.
कटाळा आला मला नाही करायचं.
हा, नाही करायचं. सांग आणि तू सांग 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 सांग. बाय बाय कर, बाय बाय कर, कर बाय बाय, बाय बाय कर, कर बाय बाय, बाय बाय कर, कर.
बाय.
नाही नाही. हा, करती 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 बघ.
हा करते. तर आहे ना 28 तारखेला पूजा पण आहे, म्हणजे नवचंडीचीच ठेवलेली आहे. बऱ्याच कमेंट येत होते की नवचंडीची ठेव, तर तीच ठेवलेली आहे. आणि ना 28 तारखेला धरली, तर सगळ्यांनी आमच्या पूजेला. तसं मी पत्रिका ॲड करलच. आणि ना पाहुणे वगैरे सगळे येतीलच लवकरच. मग आहे ना तुम्हाला भेटतील सगळे भारी भारी लॉग बघायला. तर सासूबाई ते पण येणारच आहे आधीच, आणि मग मस्त लॉग येतीलच आपले. तसं काय होतं असं म्हणजे बाळाला सांभाळायला एक जण जरी असलं ना तर थोडंसं व्हिडिओ वगैरे शूट करता येतो. आणि ना एक कमेंट आली की veera किती महिन्याची झाली, म्हणजे हे बरेच दिवसाची येते कमेंट की veera किती महिन्याची झाली. तर आता आहे ना veeraला 5 महिने आणि 15 दिवस झाले. म्हणजे आज किती तारीख आहे, तर आज 14 तारीख आहे ना. तर veera 1 मार्चला झालेली, तर मग आहे ना तिला 5 महिने आणि 14 दिवसात झाली आहे ती. आता तिला 6वा महिना चालू झालेला आहे, म्हणजे 5.5 महिन्याची ती झाली. आता 6 महिना पूर्ण झाले का तर मग तेव्हापासून तिला पुढच्या महिन्यापासून खायला सुरू करायचं वरचं. आणि आता मी तिला आहे ना हे देते आता फक्त दूध, आणि तसं मी फॉर्म्युला मिल्क पण देते. तर बरेच मला कमेंट्स आले की अश्विन तू कोणतं फॉर्म्युला मिल्क देते, तर मी ते तुम्हाला दाखवते. आधी डॉक्टरांनी तिला दिलं ना ते फॉर्म्युला मिल्क, तर तिला ती आवडतच नव्हती टेस्ट. तर मला असंच एक कमेंट आली, तर मग मी तीच आणली आणि त्याचपासून तिला ते मिल्क खूप आवडायला लागलं, मग तेच पिते. तो डबा पण तुम्हाला दाखवते. आणि फिडिंग आणि बॉटल कोणती यूज करते तर ती पण तुम्हाला दाखवते मी. ती बॉटल तुम्ही यूज करा, खूप छान आहे, ॲमेझॉनवरती भेटते, म्हणजे दुसरीकडे पण भेटत असेल, पण तुम्ही नक्की तीच बॉटल आणा, एवढी मस्त आहे ना. आणि हे नेसलेचं आहे ना चांगले फॉर्म्युला मिल्क तुम्ही देऊ शकता. मी तर बिनधास्त दिलं, म्हणजे असं डॉक्टरांना न विचारता खूप जण देतात हे, तसं तुम्ही तुमच्या डॉक्टरांनी दिलेलं देऊ शकता, तसं काय नाही. पण मला विचारलं म्हणून मी दाखवलंय ते. तसं तुम्हाला जे द्यायचं तुम्ही ते फॉर्म्युला मिल्क देऊ शकता लहान बाळांना. तसं पण आईचं दूधच बाळासाठी चांगलं असतं. मी तिला म्हणजे सारखं फिडिंग तर करतच असते, पण तसं मी तिला ते दूध वगैरे देऊन बघते. तिला जर वाटलं तर ती पिते, नाही वाटलं तर ते दूध तसंच असतं, पण मी देऊन बघते. मग ती कधी कधी पिते, कधी कधी नाही पेत. आणि आधी पण कमेंट्स येत होते की तू veeraला पाणी देते का, तेव्हा खूप उन्हाळा होता, तर काहीच चालत नाही लहान बाळांना. आधी म्हणजे 6 महिन्यांच्या आधी नाही दिलेलं चांगलं असतं पाणी वगैरे, त्यांना फक्त आईचं दूधच चांगलं असतं. आणि जर वाटलं आपल्याला तर आपण ते आता सगळं खूप जण देतातच आता, शक्यतो डॉक्टर लोक पण सांगतातच दिला तर काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही ते फॉर्म्युला मिल्क देऊ शकता, पण बाकीचे 6 महिन्यांच्या आत काहीच नाही द्यायचं. 6 महिने कंप्लीट झाले का 7व्या महिन्यात आपण त्यांना सेरेलॉक देऊ शकतो खायला. आणि त्यानंतर पण गाईचं दूध बरेच जण म्हणतात एक वर्षभर नाही दिलं ना, 12 महिने होईपर्यंत तर चांगलंच असतं, कारण की ते दूध थोडंसं पचायला जड असतं. तर हे फॉर्म्युला मिल्कच चालू ठेवायचं. तर हा आहे ना, हा लॅक्टोजन प्रो तिला आणतो आम्ही, हा नेसलेचा मस्त आहे, याने तब्येत पण चांगली होती. आणि ना ह्या फिलिप्स सेव्हनच्या बॉटल्स भेटतात, आणि याच्यातले मी हे छोटे 2 घेतलेले आणि ही एक मोठी घेतलेली, तर धुवायला पण सोपी, ब्रश पण भेटतात. आणि ही घेतलेली एक फिलिप्स सेव्हनची आहे आणि याच्यातलेच 2 घेतले. आणि त्यानंतर कमेंट्स आलते की veeraला दात येण्यास येत आहेत का, आले का, आणि किंवा तिला येताना काही त्रास होत होता का. तर तिला आता अजून दात यायला म्हणजे अजून काही इतके दिसत नाही, पण पाठीमागं ना तिला दातांना जरा असं वाटायचं की तिचे दात खूप सळसळ करताय, तिला त्रास पण व्हायचा. तिला आता दात येतीलच बहुतेक ह्या महिन्यात, पण आधी मला असं वाटत होतं मागच्या महिन्यात, तर त्याच्यासाठी तो गळ्यात बांधायला ना तो हे भेटतो, दातमणी भेटतो, मेडिकलमध्येच भेटतो तो. आणि त्यानंतर एक पावडर पण भेटते डिकमली, तर मी ती लावली होती आणि काही दिवस तो मनी पण घातला, पण त्याच्यानंतर तिला बरं वाटलं. अजून तिला दात नाही आले, पण ती आधीची जी प्रोसेस असते ना, हिरड्या वगैरे सळसळ होतात आणि त्यांना म्हणजे असं सारखं काहीतरी चावूसं वाटतं, तर ते दिलं होतं मी तिला, थोडा फरक वाटला होता त्यावेळेस. आणि देतातच बरेच जण घालतात तो मनी, त्याचे काही साईड इफेक्ट नाही राहते. मम्मीने सांगितलं तुम्हाला, तर मी आणायला लावलं, तो मिस्टरांना घातला होता तो, पण मी काढून टाकलं नंतर, कारण की त्याचा धागा थोडासा हे होता ना, मग म्हटलं दुसरा धागा घालू, पण मग घातलाच नाही. तर चला आता मी ना पनीर पुलाव बनवून घेते आणि तुम्हाला रेसिपी पण शेअर करते. आवडला नक्की तर नक्की व्हिडिओ लाईक शेअर करा. Thank you. Pulao बनवण्यासाठी ना पहिले पनीर घेतले, कट करून घेतलेले. इथे ना तांदूळ धुवून पाण्यात भिजवायला ठेवले थोड्या वेळ, आणि टोमॅटो कांदा कट करून घेतला आणि थोडेसे शेंगदाणे पण टाकले. तुम्हाला ऑप्शन टाकायचे असेल तर टाका, तसं काय नाही. आता आहे ना, आणि हे घेतलेले आहे कॉर्नफ्लोअर, त्याच्यानंतर हा सॉस टाकणार आहे थोडासा. तर हे कॉर्नफ्लोअर आहे ना, आपण याला लावून घेऊ आधी. सॉस, टोमॅटो सॉस टाकला आपण आणि परत मिक्स करून घ्यायचं. तर याच्यावरती ना थोडीशी मिरची पावडर, थोडंसं मीठ टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं पुन्हा.
आणि त्यानंतर इथे हा मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता, जिरे, काळी मिरी आणि हे मसाले याच्यामध्ये. तर आता आपण पहिले त्याच्यामध्ये ते टाकणार आहे गरम झाल्यावर तेल. तर आहे ना तेलात आपण पहिले हे मसाले टाकले म्हणजे त्याचा स्वाद एकदम भारी येतो. कांदा तो पण मस्त परतून घ्यायचा. कांदा मस्त लाल होऊन देणार आहे आपण. तर कांदा आहे ना, कांदा टाकल्याच्या नंतर थोडं परतून द्यायचा आणि हे शेंगदाणे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे छान परतून घ्यायचे म्हणजे ना ते कुरकुरीत होतात. आणि त्यामध्ये आता टोमॅटो, आता त्याच्यामध्ये एव्हरेस्टचा आहे ना शाही बिर्याणी मसाला आहे, तर तो पण आहे ना मिक्स करून घ्यायचा.
That's all.
हा कोथिंबीर मसाला आहे तो टाकायचा त्याच्यामध्ये 2 चमचे, मिरची पावडर 2 चमचे, त्याच्यानंतर हा गरम मसाला 1 चमचा, त्याच्यानंतर मीठ 1 चमचा.
बस.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे छान आहे ना कमी गॅसवर परतोल तोपर्यंत इकडं कढईवरती आपण ते पनीर आहे ना फ्राय करून घेणार आहे. म्हणजे याचे मसाले पण परतल आणि हे पण होईल आपलं. तर हे आपण ठेवलं होतं 5 मिनिट,
गॅस कमी लावायला पकडला.
तर हे तळून घ्यायचे आपल्याला. नाही आधी हे टाकायचं. तर आहे ना आता हा पण मसाला एकदम मस्त परतलाय, कांदा वगैरे सगळं भारी झालंय परतून. आता त्याच्यामध्ये आपण हे तांदूळ टाकणार आहे. कांदा पाहतो. तर तांदूळ टाकले आणि मिक्स करून घ्यायचे.
पनीर टाकायचं, पनीर टाकायचं.
आता हे पनीर पण तळलं. आता त्याच्यामध्ये हे पनीर करायचे. तर आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं.
बस झालं ना?
तर आता पुलाव रेडी होणार आहे.
हं?
तर आता पुलाव आहे ना शिजायला टाकला, आता झालं तुम्हाला दाखवायला कसा होतो मस्त असा. तरी कोथिंबीर नाही टाकली हो आपण, नव्हतीच आमच्याकडे, त्याच्यामुळे नाही टाकली.
खाऊन. कोथिंबीरच नव्हती. आणि टेस्ट करून मी दाखवणार आहे, मी सांगणार आहे कसं आहे कसं नाही.
बाबा काय म्हणताय ग?
ए रा कसं पाहत.
म्हणजे बबड ग काय गाडी
आणि veera आणि अशी मस्त इथे ना गाडीजवळ तिला काहीतरी खेळवू राहिली. काय करते रे, काय करते ती?
तिला गाडीला
हा का
बसायचं म्हणत असेल नाही का? काय करायचं का?
veera? कोण आहे आहे
अरे बाबा पण बाबा कसं लवकर उद्या जायचं आहे ना सपनाका, त्याच्यामुळे लवकर मम्मी आणि पप्पा उद्या सपनाका जाणार आहे, तिला घेऊन यायचंय.
त्याच्यामुळे लवकर आहे का?
अयो जायचं म्हणते पाहिलं बाबा का गेली तू?
ए बामटे कुठे गेली?
अय्यो
कुठं जायचं सांग बरं. गाडी कुठं बसायचं?
राईस रेडी आहे, paneer pulao.
मस्त झालं, लांब लांब.
तर इथं ना शिरा बनवला होता, इथं भात बनवलाय.
एक दिवसात
कसं झाला?
खाऊन बघू का आधी?
खाऊन पाहिला ना मगाशीच, म्हणजे
परत एक, परत एकदा.
सांगा बरं.
2-3 दिवस लागते त्याला.
हा का?
मस्त.
हा असं लागतं.
मस्त आहे का? मी बनवलाय.
पण श्रावण आहे ना म्हणून आता पनीर चालू नाही तर याच्यात काय आलं असतं.
उद्या एवढी गर्दी नाही राहणार 15.
आणि आमची मम्मी काही खातच नाही आज.
मी आता मग शिरा खाल्ला, भूक लागल्या थोड्या वेळाने खाईन.
शिऱ्यानेच
मनी दिशी
पप्पानी पण शिराच खायले.
आम्ही खाल्ला शिरा, तुम्ही का?
अय veera, का ग veera?
ये पाय.
अय veera, veera रुसली मम्मावर.
बिबट्या पाहिला काय?